अ, माझं नाव महेश पंडित. ऑलरेडी आम्ही लातूर भागामध्ये इंडिया ग्रो प्रोडक्टचे जे काही आपण म- माहिती देतो किंवा लोकांना जे प्रोडक्ट दिलेत किंवा आपल्या डिस्ट्रीब्युटर लोकांना प्रोडक्ट दिले, तर त्याची एक परत एक अ, पाहणी करण्यासाठी आज आम्ही अ, गोलप लक्ष्मण सरांच्या शेतामध्ये आलेलो आहेत. आणि सरांनी हा जो अ, शिवार आहे तो नागेवाडी, अ, शिरूर तालुका आणि जिल्हा लातूर ह्या भागामध्ये सरांना प्रोडक्ट दिले होते चार महिन्यापूर्वी. तर चार महिन्यापूर्वी त्यांनी प्रोडक्ट जे टाकलेत किंवा त्यांना आता काय रिझल्ट आहे, तर तेच आपण त्यांच्याच अ, अ, कडनं आपण समजून घेऊ की नेमकं त्यांनी कुठले कुठले प्रोडक्ट यूज केले आणि तुम्हाला आता काय वाटतं. तर अ, तुमचं नाव काय साहेब?
गोलपे लक्ष्मण हरिबा, गाव नागेवाडी, तालुका शिरूर जिल्हा लातूर. इथे मी चार महिन्यापूर्वी त्यांच्या कंपनीचं प्रोडक्ट घेतलेलं होतं. ते वापरल्यानंतर मला असं वाटलं की हे चांगलं आहे आणि ऊसाची पण चांगली छान कळा आहे, फुटवा जास्त झालेला आहे आणि त्याला पाणी कमी असल्यामुळं तेवढी उंची वाढलेली नाही आणखीन.
हं. बरं
तरी पण पाणी असतं तर जास्त हे ऊस आज पाच सहा कांडीवर ऊस राहिला असता, असा माझा अनुभव आहे.
बरं.
आणि हे औषध प्रोडक्ट चांगलं आहे.
बघा सर, अ, तुम्हाला हे प्रोडक्ट कोणी दिले होते? बळीराम दापतेकर सरांनी.
हां, बळीराम बापराव सरांनी.
दापते, हां. तर ते ज्यावेळेस तुम्हाला प्रोडक्ट दिले तर तुम्ही अ, जे वापरल्यानंतर आज चार महिन्यानंतर बघतोय आपण, आता हे पण मला वाटतं शेत तुमचंच आहे, आहे ना?
ते ब भावाचं आहे माझ्या, हे आमचं शेत आहे.
हे भावाचं शेत आणि हे तुमचं शेत आहे. तर आज बघू शकता मित्रांनो की आज इथं भुवास्त्र किंवा आपलं कुठलंही प्रोडक्ट वापरलेलं नाही आहे आणि हे शेत याच्यात फक्त एक बांधाचाच फक्त फरक आहे. आणि आपण इकडचा भाग बघू शकतो, हे पूर्णपणे हिरवंगार आहे. ह्याची पानांची जी आहे ना पातंसुद्धा खूप जाड झालेला आहे. ह्याची फुटव्यांची संख्या बघितलं तर खूप जबरदस्त आहे. एका एकाला जवळजवळ पाच पाच दहा दहा सात सात, हे बघा दहा दहा बारा बारा फुटवे आहेत आणि याच्यामधून हिरवंगार दिसतंय पूर्णपणे आणि एक सहज सहज रिझल्ट दिसू शकतोय. तर तुम्ही जे हे प्रोडक्ट वापरले तर अ, तुम्ही समाधानी आहेत का?
हो, समाधानी आहे. हो, समाधानी आहे.
तर आज हे जे प्रोडक्ट तुम्ही वापरले, तुम्हाला तुमच्या मनामध्ये जे आहे की लोकांना तुम्ही ह्याच्याबद्दल काय सांगू शकता?
हे लोकांनी हे वापरावं आणि शे खताचा वापर, रासायनिक खताचा वापर कमी करावा अशी माझी भावना आहे.
आणि जैविक शेती, सेंद्रिय शेती आणि त्याच्यामध्ये India Grow, M I lifestyle India Grow ह्या प्रोडक्टचा आपण जास्तीत जास्त वापर करून आपण विषमुक्त शेती आणि विषमुक्त अन्न ह्याला आपण एक आपणच सुरुवात अ, आपल्याच घरापासून आपल्याच गावापासून सुरुवात करू आणि जगाचं पण आपण पूर्णपणे ह्याच्यामध्ये आता तुम्ही जे प्रोडक्ट वापरले ते, ते कुठले वापरले होते तुम्ही?
आणि जैविक शेती, सेंद्रिय शेती करावी, हे प्रोडक्टचा वापर करावा आणि प्रोडक्ट कुठले वापरले? सुरुवात करावी करावी. प्रोडक्ट कुठले वापरले ते पण सांगा.
Bhuastra,
भुवास्त्र आणि
भुवास्त्र घेतलं होतं आणि नंतर परत काय दिलं होतं?
Grow Magic Advance,
हां, grow magic advance, Bhuastra
Grow Magic advance
M I spray.
आणि एम I spray.
M S.
पण त्याच्या त्याच्यामध्ये ओलिप अ, दिलं होतं का तुम्हाला? ओलिप पण दिलं होतं ना?
नाही नाही.
ओलिप नाही. ठीक आहे. आता हे पुढचं जे काय आता तुम्ही अ, च- चार महिन्यापूर्वी हे जे केलं होतं, आता दुसरी तुमची जे काही खतं टाकायची वेळ येईल तर त्यावेळेस परत आपण राहिलेला दुसरा डोस देऊ.
हे पुढचं जे हो. हां.
तर अ, शंभर टक्के अ, तुमचं पण एक चांगल्या पद्धतीचा रिझल्ट येईल.
जूनला देऊन टाकू. हो.
अ, तुम्ही पुढचा डोस पण टाकून घ्या. धन्यवाद, तुम्ही जे आम्हाला वेळ दिलात आणि लोकांना ते हे माहिती दिली, तर ह्याच्यामधून लोकांचा पण जास्तीत जास्त फायदा होऊ शकतो.
हो हो धन्यवाद.
तर मित्रांनो बघू शकता, हे पण शेत इथंच आहे आणि हे पण शेत इथंच आहे, की दोन्हीमधलं तुम्ही अंतर पाहू शकताय. तर आज अ, त्याचबरोबर आपले Kishor Badhan sir, national team coordinator sir आलेले आहेत, ते पण पाहणी करण्यासाठी आलेत. त्याचबरोबर आपल्याबरोबर <clears throat> असलेले की आपले डिस्ट D T C Baliram Dhaptekar sir, सरांनी सरांना प्रोडक्ट दिलं होतं आणि आज एक चांगल्या पद्धतीचा रिझल्ट आपल्याला समोर येतो आहे. तर अ, धन्यवाद सर. जय हिंद, जय माय लाईफस्टाईल.